अतिशय फेक बातमी आहे. भागाभागामध्ये, तालुका तालुक्यामध्ये, समाजामध्ये तेढ निर्माण करणारे हे कृत्य ज्याने कोणी केले ते शोधावं लागेल. आणि लातूर जिल्हा आता नव्यानं झालेला आहे, त्यामधनं उदगीर जिल्हा होतोय अशा पद्धतीचं वातावरण तयार करून कंधार भाग जोडला जाईल, लोहा भाग जोडला जाईल, मुखेड भाग. उदगीर जिल्हा करण्याला आमचा हरकत नाही, एका शहरापुरता जिल्हा केला तर आमचं ऑब्जेक्शन नाही. पण नांदेड जिल्ह्यातलं एकही गाव इतर जिल्ह्यामध्ये जाणार नाही. शासनाला वाटलं तर नांदेड जिल्ह्यामध्येच जिल्हा निर्माण करावा आणि लोकांच्या संमतीने तो निर्णय घ्यावा. परंतु उदगीरच्या संदर्भामध्ये जो कोणी अशा बातम्या फैलवतो त्यांना माझं नम्र आव्हान आहे, नम्र विनंती आहे की अशा पद्धतीच्या चुकीच्या बातम्या देऊन लोकांमध्ये गैरसमज पसरवण्याचं काम करू नये. उदगीर जिल्हा होण्याला आमचा विरोध नाही, परंतु नांदेड जिल्ह्यामधला एकही गाव हे कुठल्या भागामध्ये जाणार नाही.
जसं असं म्हणलं जातं की पाणी पळवलं जातं, तसे अं, काही गावं पळवली जाते.
पा-, पाणी पळवल्या जाते हे कल्पोकल्पित काही हुशार माणसं आहेत, ज्यांना काम नसेल ती माणसं डोक्याला लावतात. नांदेडला पाणी कुठून येते, गोदावरी कुठून निघते, मग असं नाशिक.